नमस्कार, आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? Ujjwala लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देव, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी अगदी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे शुक्रवार. शुक्रवार म्हणजेच माता महालक्ष्मीचा वार. तर शुक्रवारच्या दिवशी महालक्ष्मीच्या काय काय सेवा करावे ह्याच आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. ज्या घरात दररोज संध्याकाळी श्री सूक्त म्हटले जाते त्या घरात धनसंपत्तीची कमी कधीच पडत नाही. शुक्रवारच्या दिवशी आपण महालक्ष्मीची पूजा केल्यानंतर महालक्ष्मीला एक गुलाब किंवा एक कमळाचे फूल जर अर्पण केले तर आपले धनामध्ये वाढ होत असते. शुक्रवारच्या दिवशी जर आपण दरवाजाच्या बाहेर तेलाचा दिवा लावला तर आपल्या घरातील गरिबी नाहीशी होते. शुक्रवारच्या दिवशी कोणत्याही देवीच्या मंदिरात जावे. मंदिरात गेल्यानंतर देवीला एक नारळ किंवा मिठाईचा नैवेद्य दाखवावा आणि मनोभावे देवीला प्रार्थना करावी. त्यामुळे आपल्या घरात आनंद येतो. शुक्रवारच्या दिवशी जर आपण देवीला खिरीचा नैवेद्य दाखवला तर पुण्याची प्राप्ती होते. शुक्रवारच्या दिवशी महालक्ष्मीला पंचामृताने स्नान घालावे आणि त्यानंतर महालक्ष्मीला गुलाबाचे अत्तर लावावे. इच्छापूर्ती तर आपली होतीच, त्याचबरोबर महालक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्नही होते. दर शुक्रवारी श्रीयंत्रासमोर जर कापूर लावला तर आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतात आणि आपल्या घरामध्ये पैसा येण्यास मदत होते. दर शुक्रवारी श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. महालक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते. आपण जर दर शुक्रवारी कनकधारा स्तोत्र वाचले तर आपल्या धन संपत्तीत वाढ होते, आपल्या इच्छा पूर्ण होण्यासही मदत होते. त्यामुळे दर शुक्रवारी कनकधारा स्तोत्र श्रीसूक्ताचे पठण करावे किंवा महालक्ष्मी अष्टकम तरी संध्याकाळी 6:30 ते 8च्या आत म्हटले गेले पाहिजे. शुक्रवारच्या दिवशी देवीच्या मंदिरात जाऊन 5 तुपाचे दिवे लावावे आणि आपल्या मनाची इच्छा असेल ती बोलावी. आपल्यावरील शत्रुपीडाही नाहीशी होते आणि आपली इच्छाही पूर्ण होण्यास मदत होते. एवढेच नव्हे तर आपल्या घरात शुक्रवारी सकाळी संध्याकाळी जर आपण महालक्ष्मीचे नामस्मरण केले तर आपल्या घरातील वातावरणही आनंददायी होते. शुक्रवारच्या दिवशी महालक्ष्मीला खडे साखरेचाही नैवेद्य दाखवावा. अशा प्रकारे शुक्रवारच्या दिवशी महालक्ष्मीची सेवा करावी. 108 वेळा महालक्ष्मी मंत्राचा जप करावा, कारण शुक्रवार हा माता महालक्ष्मीचा वार आहे. शुक्रवारच्या दिवशी माता महालक्ष्मीला लाल फूल ठेवावे. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करण्यासही विसरू नये. आपले जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना आत्मा मालिक.